पुरुषांचं आकर्षक स्त्रीकडे लक्ष सहज वेधलं जातं, परंतु स्त्रीमध्ये पुरुष असं काय बघतो की त्याला इतकं स्त्रीचं वेड लागतं? हा प्रश्न खूप सुंदर आहे. देवाने स्त्रीला इतकं सौंदर्य दिलं आहे की जगात तिच्यापेक्षा आकर्षक एका तरुण पुरुषाला काहीच वाटणार नाही. जेव्हा एखादी सुंदर स्त्री पुरुषाला दिसते तेव्हा त्याचं लक्ष तिच्या सुंदर चेहऱ्याकडे जातं. तेज नाक, बोलके डोळे, गोरे गोरे गाल असलेत की तरुण तिच्याकडे संमोहित होतो. किती सुद्धा सभ्य तरुण असू द्या, स्त्रीचा सुंदर चेहरा असला की नैसर्गिकरित्या तिच्याकडे ओढला जातो. स्त्रियांना अत्यंत आकर्षक बनवतात ते त्यांचे सुडौल स्तन. काही स्त्रियांचे स्तन इतके शेपमध्ये असतात की पुरुष लोहचुंबकाप्रमाणे त्यांच्याकडे ओढला जातो. जेव्हा एखाद्या पुरुषाची नजर स्त्रीच्या वक्षस्थळी पडते तेव्हा स्त्रीला तो पुरुष अश्लील भासू शकतो, पण हे सर्व नैसर्गिक आहे. स्त्रीने फक्त कुणाच्या नजरेकडे पाहून त्याला असे समजता कामा नये, उलट स्वतःमध्ये आकर्षणाचे केंद्रबिंदू आहे हे तिने जाणावे. स्त्रीच्या सौंदर्याला पंख देतात ते तिचे सुंदर केस. जितके सुंदर स्त्रीचे केस असतात तेवढीच ती स्त्री आणखीनच खुलून दिसते. कर्ली केस पुरुषांना मोहित करतात, तर काहींना स्त्रीचे लांब केस खूप आवडतात. लांब केस जर मोकळे सोडले असतील तर मग बोलायचं काम नाही. एखादी अप्सराच जणू आपल्या पुढे हजर झाली आहे असं पुरुषाला भासत असतं. या तीन गोष्टी एका स्त्रीकडे असेल तर समजून घ्या, पुरुषांसाठी, मुख्यतः तरुणांसाठी ती स्त्री आकर्षणाचे किती मोठे केंद्र असेल. परंतु या तीन गोष्टी नसल्या तरी एखादी स्त्री काही कुरूप होत नाही. मुळातच स्त्रीची खरी सुंदरता तिच्या निर्मळ मनात असते. त्यामुळे स्त्रीला देवाने प्रत्येक स्त्रीला कोणती ना कोणती सुंदरता नक्कीच बहाल केली आहे. म्हणून स्त्रीचा सहवास लाभणे म्हणजे पुरुषाचा भाग्योदय होय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लाईक करा. अशा आणखीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.